आज आपण एअर फ्रायरमध्ये चॉकलेट कुकीज बनवणार आहोत आणि विशेष म्हणजे मैदा, साखर, अंड असं काहीही न वापरता अगदी घरात हातासरशी असणाऱ्या साहित्यापासून बनवणार आहोत. नमस्कार, मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एअर फ्राय खवय्येमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. पहिल्यांदा एका भांड्यात मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप गुळाची पावडर घालत आहे. साखरेपेक्षा बेटर ऑप्शन आपण वापरणार आहोत. बरं, गुळाशिवाय पण मस्त गोड खुसखुशीत कुकीज होतात. रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून कळवा. एक कप गव्हाच्या पिठाला आपण अर्धा कप गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा कप किंवा चार टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तुम्हाला तूप जास्त आवडत नसेल तर दोन चमचे तूप आणि दोन चमचे तेल असं सुद्धा घालू शकता. तुपामुळे कुकीज एकदम छान खुसखुशीत होणार आहेत. इथे मी तूप रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे. आता यात एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घालते. गव्हाच्या पिठाच्या कुकीज करतो ना आपण, त्याच्यामुळे थोडासा खुसखुशीतपणा येण्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. आणि आता यामध्ये मी दोन चमचे कोको पावडर घालत आहे. मस्त चॉकलेटी अशा कुकीज होणार आहेत आपल्या. त्यानंतर अर्धा टीस्पून सोडा घालायचा आहे, त्यामुळे मस्त अशा फुलतील आपल्या कुकीज. आणि या सोड्याला ऍक्टिव्हेट करावं लागतं, त्याच्यामुळे सोडावरच मी इथे पाव कप दूध घेतलेलं आहे आणि ते घालून घेते. थोडं थोडं करून घालायचं आहे दूध आणि सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघितलं असेल तर आपण तूप आणि गूळ अजिबात फेटून वगैरे घेतलेलं नाहीये. अगदी झटपट आपण ह्या कुकीज करणार आहोत. नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा या अगदी व्यवस्थित कुकीज करता येतील, त्याच्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता हे सगळं दूध घालून मी ते व्यवस्थित हाताने मळून घेते. त्यामध्ये जे तूप असतं ना त्याला हाताची उष्णता लागली की छान असा घट्ट गोळा तयार होतो. इथे बघा मिश्रण अजून थोडंसं कोरडं वाटतंय, त्याच्यामुळे अजून फक्त दोन चमचे मी दूध घालते आणि एवढं आता बास होईल दूध. तुम्ही सुद्धा अंदाज घ्या. घट्ट असा गोळा तयार करण्यासाठी मला इथे पाव कप आणि वर दोन चमचे दूध लागलेलं आहे. याआधी आपण टुटी फ्रुटी कुकीज मैदा वापरून केलेले आहेत, पण जसं जसं क्रिसमस वगैरे जवळ येतो ना तसं मुलं कुकीजची डिमांड करतात आणि म्हणून आपण गव्हाचं पीठ वापरून या कुकीज करणार आहोत. टुटी फ्रुटी कुकीजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघून घ्या. बघा इथे घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. खूप मऊ गोळा करायचा नाहीये, नाहीतर मग आपल्या कुकीज पसरतात, त्या शेप धरत नाही. चला तर आता लगेच कुकीज तयार करायला घेऊयात. पण त्याआधी एक महत्त्वाची टीप म्हणजे ह्या स्टेजला वन सिक्स्टी डिग्री सेल्सिअसला पाच मिनिटं एअर फ्रायर प्री हीटला लावलेला आहे. सोडा ऍक्टिव्हेट झालेला असतो आणि त्याला उष्णता मिळाली की त्याचं काम सुरू होतं, त्याच्यामुळे लक्षात ठेवून प्री हीट करायचं आहे एअर फ्रायर. आता बटर पेपरला मी इथे ऑइल ग्रीस करून घेत आहे, म्हणजे कुकीज बटर पेपरला चिकटणार नाहीत. आता आपला गुलाबजाम असतो ना तेवढा गोळा घेतलेला आहे आणि त्याचा गोल करून थोडा प्रेस करून घेतलेला आहे. या कुकीजना ना थोड्याशा भेगा पडतात, कारण आपण या गव्हाच्या पिठाच्या केलेल्या आहेत. सगळ्या कुकीज करून घेऊयात. तुम्हाला आवडेल असा कुकीजना आकार देऊ शकता. कुकी कटरने सुद्धा खूप छान होतात कुकीज.
आणि या कुकीजना आता थोडेसे काजू आणि चोको चिप्सने मी डेकोरेट करणार आहे. हेच मुलांचं मेन अट्रॅक्शन असतं, तर तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकून सुद्धा डेकोरेट करू शकता. हे काम आहे ना मुलं खूप आवडीने करतात. आता ह्या कुकीज मी एअर फ्रायरच्या ट्रेवर ठेवणार आहे आणि चला तर आपल्या कुकीज एअर फ्राय होण्यासाठी तयार आहेत. तुमचा एअर फ्रायर थोडा छोटा असेल तर ह्या कुकीज अगदी दहा मिनिटात पण होतील, पण मीडियम साईजच्या एअर फ्रायरला पंधरा मिनिटं लागतात. वन एट्टी डिग्री सेल्सिअसला पंधरा मिनिटं एअर फ्राय करणार आहे मी. आता बघा बरोबर तेरा मिनिटं झालेली आहेत. आपल्या कुकीज बघा व्यवस्थित फुललेल्या आहेत, वरून छान कुरकुरीत झालेल्या आहेत, पण खालच्या बाजूने थोड्या अजून व्हायच्या आहेत. त्याच्यामुळे या कुकीज उलटून मी अगदी दोन मिनिटं परत एअर फ्राय करणार आहे. म्हणजे टोटल पंधरा मिनिटातले तेरा मिनिटं आपण नॉर्मल एअर फ्राय केलं आणि नंतर उलटून दोन मिनिटं परत एअर फ्राय करणार आहोत. वेळ झालेली आहे आणि आपल्या कुकीज तयार आहेत, पण अजून पंधरा मिनिटांनी थंड होऊ द्यायच्या आहेत आणि मग त्या खाण्यासाठी तयार होणार आहेत. एखाद्या जाळीवर ठेवल्या म्हणजे त्या दोन्ही बाजूनी छान थंड होतात. एअर फ्राय मधून काढल्यावर कुकीज थोड्याशा मऊच वाटतील तुम्हाला, पण थोडासा वेळ गेला, कुकीज थंड झाल्या की छान अशा खुसखुशीत होतात आणि महिनाभर हवाबंद डब्यात या कुकीज व्यवस्थित टिकतात. बघा ना काय मस्त झालेले आहेत कुकीज. मुलांना ट्रिपसाठी डब्यात स्नॅक म्हणून किंवा आपल्याला सुद्धा चहासोबत अगदी बिनधास्त खाता येतील, कारण की त्याच्यामध्ये मैदा आणि साखर दोन्ही नाहीये. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. एअर फ्रायरमध्ये अजून कोणत्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील हे सुद्धा मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी राहा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.